नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी अपचन, करपट ढेकर येणे, गॅस होणे या संपूर्ण समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने 100% अवघ्या एका वेळेसच्या वापरानेच हा त्रास बरा होतो. वारंवार हा त्रास होत असेल तर 7 दिवस कंटिन्यू हा उपाय केल्याने भयंकरातील भयंकर अपचनाचा त्रास देखील निघून जातो. पोट सहजतेने हलके होते. जड कोठा जरी असेल तरी देखील पचन सहजतेने होण्यास यामुळे मदत होणार आहे. कोठा सहजतेने साफ होणार आहे, स्वच्छ होणार आहे. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे पाणी भरपूर पिणे, कारण बऱ्याच वेळेस आपण पाणी पित नाही आणि भरपूर पाणी शरीरात गेले नाही तर शरीरात घाण साचत राहते आणि हळूहळू ही घाण साचून सर्वात प्रथम म्हणजे पोट खराब होते व पोटांचे वेगवेगळे विकार होऊन गॅस, अपचन, करपट ढेकर येणे, पोट कडक होणे या समस्या जाणवायला सुरुवात होते. म्हणून पाणी भरपूर पिणे हे खूप आवश्यक आहे. आणि दुसरे म्हणजे आपल्याला जर गॅसचा त्रास होत असेल, हा त्रास होत असेल तर यासाठी याप्रमाणे साधारण अर्धा चमचा भरून ओवा घ्यायचा आहे. येथे मी कच्चा ओवा घेतला आहे, म्हणजेच अजवाईन, आणि यामध्ये अगदी 2 चुटकी काळे मीठ किंवा सेंदव मीठ टाका. येथे मी सेंदव मीठ म्हणजेच उपवासाचे व्रताचे जे लाहोरी मीठ मिळते त्या मिठाचा वापर केला आहे. आणि यातच एक गावरान लसूण पाकळी घ्यायची आहे आणि हे छान याप्रमाणे मिक्स करून घ्या. व रात्री झोपण्यापूर्वी हे संपूर्ण मिश्रण ज्याप्रमाणे आपण बडीशोप खातो ना त्याप्रमाणे आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल असे चावून चावून खायचे आहे. अवघ्या एका दिवसातच सकाळी पोट असे स्वच्छ होईल की तुम्ही स्वतः कमेंट करून सांगाल, मॅडम काय उपाय दाखवला, अगदी एका वेळेसच्या वापराने पोट असे स्वच्छ झाले की कधी पोटांचे विकारच नव्हते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. आणि तुम्ही दररोज जरी हा उपाय केला ना तरी देखील चालेल, तुमचे पोट दररोज सहजतेने स्वच्छ होण्यास मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.